काय काय झालं ईटच्या तेहतीस केवीचा विषय पुढं?
हा सर, आज आपण ट्रान्सफॉर्मर रिप्लेस करतोय. आता सध्या काम चालू आहे आपलं.
कधीपर्यंत चालू होईल?
हम्म, तर उद्या सकाळी एक दहा वाजल्यापासून होईल सुरू होईल सर.
हां, नक्की होणार का?
Yes yes sir, hundred percent.
माझं सीईने मेसेज दोन दिवसापूर्वीच ट्रान्सफॉर्मर पाठवतो म्हणून मला आला होता सीईचा.
हो सर, हो सर, आज सकाळी सहा वाजता आला इथं ट्रान्सफॉर्मर. आता क्रेन वगैरे लावले, जुना काढायचं चालू आहे. जुना काढला की नवीन बसवायचा.
चालेल, करून घ्या अर्जंट, उद्या झालं पाहिजे कुठल्याही परिस्थितीत.
येस सर, येस सर, होईल होईल सर, होईल.
लोक शेतकरी वैतागलेत बरं का.
हो सर, हो सर, करून घेतो मी.
ठीक आहे.
हो सर, हो सर.